इनलेट वाल बंद करा, आउटलेट वाल चालू करा, हा बंद करा. फिल्टर मधलं सर्व घाण कचरा, काडी कचरा वगैरे सर्व काय असेल, मातीचे कण वगैरे सर्व काही फ्लश मधून बाहेर पडतायत. मलाच करायला पाहिजे होतं.
हा इनलेट बंद केला आहे आणि खाल्ला फ्लशचा जो खालनं तुम्ही फिल्टरमध्ये सँडमध्ये जे कचरा जमा झालेला असतो तो खालून वर टँकमध्ये जातो आणि अशा पद्धतीने इथून flush पॉईंटमधून flush होतो. हे बघू शकता तुम्ही कसं त्यांचं फिल्टरमधलं जाम झालेलं कचरा बाहेर पडतोय. आणि हे आउटलेटचा महत्त्वाचं म्हणजे आउटलेटचा हॉल बंद करायला लागतोय. हे sand filter वापरताना ह्या पद्धतीची काळजी घ्यायला लागते आणि दर आठ ते दहा दिवसातून जसं आपल्या पाण्यात किती कचरा आहे हे तुम्ही बघून चार ते आठ दिवसातून तुम्ही एकदा flush करू शकताय. हे अशा पद्धतीने flush करायचं. आणि एअर हॉल विशेष म्हणजे एअर हॉल चालू आहे का हे बघणं फार महत्त्वाचं आहे. किंवा कारण काय होतंय, निम्मी टाकी ही एअरनं भरून राहते आणि खालच्या खाली सप्लाय पाण्याचा चालू राहतोय. त्यामुळं काय होतंय, कचरा हा व्यवस्थित खाली सँडमधून वा अडकून राहत नाही आणि एअरवर तसाच टाकीत राहतो. तसंच सँड फिल्टरला लागून सेमी ऑटोमॅटिक कोठारीचा किंवा कुठल्याही कंपनीचा फिल्टर असतो, तर पहिल्यांदा तो flush करणं हा फार महत्त्वाचा आहे. तर सेमी ऑटोमॅटिक फिल्टरमध्ये काय करायचं, तर हा हॉल जो खाली बसवलेला असतो तो चालू करायचा अशा पद्धतीनं व हे हे जे दांडकं असतंय हे सरळ पाच वेळा व उलटं पाच वेळा असं दोन ते तीन वेळा फिरवला तर ह्या अशा पद्धतीनं हा स्क्रीनला किंवा डिस्कला जो कचरा आलेला असतो तो सगळा फ्लशच्या माध्यमातून बाहेर पडतो व चालू पाण्यामध्ये आपल्याला दोन्ही फिल्टर व्यवस्थित स्वच्छ करता येतात. हे बघू शकताय तुम्ही कसं सरळ व उलटं.